खाली करा, खाली.
हमें कोई फर्क नहीं पड़ता, अरे दुश्मन कितने हैं, हमें कोई फर्क नहीं पड़ता. जीत तो हमेशा अपने हौसलों से होती है.
काल राष्ट्रवादी पक्षाचे रोहितदादा पवार हे अंबानगरीमध्ये आले होते. त्यांचं आम्ही स्वागत घेतलं नवाते प्लॉट इथे. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही होर्डिंग बॅनर्स वगैरे असे लावले होते, काही कॉर्पोरेशन आपला पोलवर लावले, पण सकाळी आमचे बॅनर फाडण्यात आले. ठीक आहे, आम्ही निग्लेक्ट केलं ते, काही प्रॉब्लेम नाही, कोणी यांना असं बा फाडून. पण दुसऱ्यांदा त्यांनी कॉर्पोरेशन सांगितलं नितीन कदमचे बॅनर मला दिसले नाही, काढून टाकले. आणखी एक वेळा लावले आम्ही. त्यांनी सांगितलं बडनेरा मतदारसंघामध्ये नितीन कदमचं एकही बॅनर आणि पोस्टर दिसलं नाही पाहिजे, म्हणजे ही धवस दिली. त्याच्यानंतर हा सगळा कार्यक्रम आटोपला तर संध्याकाळी आम्हाला असं माहीत पडलं, जे पोलीस डिपार्टमेंट खुफिया रिपोर्टला, का नितीन कदमवर हमला होणार आहे. मी हमला तर आम्ही ते सोशल मीडियावर दिसलं आम्हाला, आता आज दिसलं मला दुपारी ते, तर त्यांनी शूट हे नितीन कदम जिथे असेल तुला तिथे मारून टाकीन, जिवंत मारून टाकीन. जर माझ्या जीवाला धक्का काही कमी जास्त झालं तर याचा प्रथम आरोपी आमदार रवी राणा राहील, कारण त्यांचेच हे कार्यकर्ते आहे. खुल्ले आम धवसा देऊन आले. म्हणजे हा बडनेरा मतदारसंघाचा त्यांनी विकास केला की गुंडाशाही लावली, तर गुंडाराज आणलेला आहे. तसंच
या संदर्भात तुम्ही काही रीतसर तक्रार केली आहे का?
नाही रितसर आता आम्ही राजापेठला आलो होतो, पण माझं घर त्या फ्रेजर आम्हाला जी जीव मारण्याची धवस भेटलेली आहे त्याबद्दल आम्ही तक्रार करणार आहोत, कारण की आम्हाला आता माहीत पडलं याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे, कारण की हे YSP आमदार रवी राणाचे कार्यकर्ते आहे, कट्टर कार्यकर्ते, हे पक्ष त्याचे पक्षाचे हे आहे, सदस्य आहे. जर यांनी माझ्या जीवाचा काही कमी जास्त केलं तर याच्यातला एक नंबरचा आरोपी कटकारस्थान असणारा आमदार रवी राणा राहील, ही माझी प्रशासनाला एक विनंती आहे.